नागपुरामध्ये आठ डिसेंबरपासून विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन दोन आठवडे कामकाज चालणार. विधानभवन सचिवालयाचं कामकाज अठ्ठावीस नोव्हेंबरपासून नागपूर इथं सुरू होणार. निम्या नाशिक शहरामध्ये आज पाणी टंचाई, तांत्रिक दुरुस्तीच्या कामासाठी पाणी पुरवठा बंद राहणार, तर उद्या देखील कमी दाबानं होणार पाणी पुरवठा, पाणी जपून वापरण्याचं आवाहन. मुंबईसह राज्यातील बहुतांश भागात तापमानाचा पारा उतरला, वातावरणात गारवा निर्माण झाला. काही दिवसात थंडीचा जोर वाढणार, हवामान विभागाने वर्तवला अंदाज. दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीत शरद पवार कुठून निवडून येणार? पडळकरांकडून राष्ट्रवादीवर भाष्य. दहा आमदारांवर राज्यसभा जिंकता येत नाही, गोपीचंद पडळकर यांनी लगावला पवारांना टोला. व्यवहार रद्द झाला तरी एकवीस कोटी भरावेच लागणार, कुणालाही सोडणार नाही, दोषींवर कारवाई होणारच, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. चोरीचा माल रिकव्हर केला तर चोरावरचा गुन्हा रद्द होतो का? राज्य सरकार बनवाबनवी करते, अजित पवारांनी याबाबत राजीनामा द्यावा, अंबादास दानवे यांचा जमीन व्यवहार रद्द करण्याच्या प्रकरणावर इशारा. नागपूरमध्ये आठ डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात. आठ ते एकोणीस डिसेंबरपर्यंत अधिवेशनाचं कामकाज चालणार. विधानभवन सचिवालयाचं कामकाज अठ्ठावीस नोव्हेंबरपासून होणार सुरू. उद्धव ठाकरे यांचा मराठवाडा दौऱ्याचा आजचा चौथा दिवस. परभणी जालना दौऱ्यानंतर घेणार पत्रकार परिषद, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर इथून दौऱ्याची सांगता. सीएसएमटी स्थानकातील आंदोलन प्रकरणाची चौकशी होणार. रेल्वे कर्मचाऱ्यांनी मोटरमनला लॉबीत केलं होतं बंद, लॉबीला बाहेरून बॅरिकेड लावल्याचंही समोर.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.